सोलापूर जिल्हा शैक्षणिक व्यासपीठच्या वतीने सहा ऑगस्ट रोजी विविध मागण्यांसाठी मोर्चा काढण्यात येणार आहे.
शासन दरबारी प्रलंबित असलेल्या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी सोलापूर जिल्हा शैक्षणिक व्यासपीठाच्या वतीनं सहा ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता चार हुतात्मा पुतळा इथून मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय, अशी माहिती सोलापूर जिल्हा शैक्षणिक व्यासपीठ सोलापूरचे अध्यक्ष सुभाष माने यांनी पत्रकार परिषदेत दिली.
दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीच्या मोर्चाच्या निमित्तानं या ठिकाणी या पत्रकार परिषदेमध्ये महाराष्ट्र राज्यातील प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक या शाळांच्या विविध प्रश्नांच्यासाठी आम्ही शासन दरबारी प्रशासनाच्या समोर अनेक वेळा या आमच्या जवळजवळ पंधरा वीस मागण्या होत्या, त्या मागण्यांचा उहापोह केलेला आहे. परंतु या मागण्यावरती गंभीरपणानं कुठलाही विचार न करता आणि त्याची सोडवणूक न करता जाणीवपूर्वक या असणाऱ्या समस्येवरती दुर्लक्ष केलं गेलं. या मोर्चामध्ये हा मोर्चा जो आहे तो महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यामध्ये सहा तारखेला एका वेळी महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक महामंडळाच्या वतीनं.
या पत्रकार परिषदेस समन्वयक तानाजी माने यांची उपस्थिती होती.